ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक सह पतसंस्था इचलकरंजीची 23वी वार्षिक सभा उत्साहात. इचलकरंजी येथील खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक सह पतसंस्था मर्यादेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी तुबा नाईक विद्यालय कागलचे पांडुरंग पाटील हे होते. प्रास्ताविक PD आवळे यांनी केलं.
सभेमध्ये सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार करण्यात आला. तसेच पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व फेब्रुवारी 2025मध्ये 10वी 12वीमध्ये 70 टक्क्याहून अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. संस्थेचे सन 2024-25चे ऑडिट SR Turambe, Kolhapur यांनी केलं असून संस्थेला उत्कृष्ट कामगिरीबद्दल अ वर्ग प्रदान करण्यात आला आहे. विषय पत्रिकेवरील सर्व विषय सभासदांनी एकमताने मंजूर केले. सूत्रसंचालन प्रवीण पाटील यांनी केलं, तर आभार लालासाहेब झेंडे यांनी मानलं. यावेळी chairman PR Patil, vice chairman Hemant Pukale, मानद सचिव सौ शिवुडकर, संचालक मंडळाचे सदस्य, तज्ज्ञ संचालक, संस्थापक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून संतोष पाटील.